पंजाबराव डख यांचा नवा हवामान अंदाज, पाऊस कधी आणि कुठे पडणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर खरीपाच्या हंगामात प्रत्येक शेतकऱ्यांचं लक्ष एकाच गोष्टीकडे लागलेलं असतं व ते म्हणजे पाऊस कधी येणार आणि किती प्रमाणात येणार. पावसाच्या लहरी स्वभावामुळे शेतीच्या नियोजनात अनिश्चितता निर्माण होते. पण अशा वेळी जेव्हा एखादा अनुभवी हवामान अभ्यासक मार्गदर्शन करतो, तेव्हा शेतकऱ्यांच्या मनात एक आश्वासक भाव निर्माण होतो. अलीकडेच प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी जून दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यापर्यंतचा हवामान अंदाज जाहीर केला असून तो प्रत्येक शेतकऱ्याने लक्षपूर्वक वाचण्यासारखा आहे. गेल्या काही आठवड्यापासून मान्सून काहीसा विस्कळीत वाटत आहे. अनेक भागात पेरणीच्या वेळेतच पावसाने पाठ फिरवल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. पण आता हवामान हवामानात बदल घडून येत असून पावसाने पुन्हा एकदा दमदार हजेरी लावली आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये नदी नाल्यांना पूर आले असून धरणामध्येही पाणीसाठा वाढत आहे. हे चित्र पाहता या पावसामुळे खरीप हंगामासाठी एक चांगली ना नदी मिळणार आहे अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार तेवीस जून पासून राज्यात ठिकठिकाणी हलक्या ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पडणार आहेत. पुणे, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यातील अनेक जिल्हे तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि विदर्भातील अमरावती, अकोला, वर्धा या जिल्ह्यांमध्ये विशेषतः जोरदार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस सतत थोडा थोडा पडणार असल्यामुळे कपाशी, सोयाबीन आणि तूर यासारख्या पिकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. या हवामानामुळे शेतजमिनीत ओलावा टिकून राहील, जे पेरणीच्या दृष्टीने महत्वाचे आहे.